मंगळवारी सूर्योदयापासून रात्री अकरा वाजेपर्यंत कधीही गणरायाच्या मूर्तीचं विसर्जन करू शकता, अशी माहिती पंचांगकर्ते मोहन दाते यांनी दिली आहे.
यंदाच्या वर्षी अनंत चतुर्दशी मंगळवारी आल्यानं नागरिकांमध्ये गणरायाचं विसर्जन करण्याबाबत संभ्रम निर्माण झाला असून मंगळवारी गणपतीचा वार असल्यानं या दिवशी विसर्जन केल्यास एखादी नैसर्गिक आपत्ती येईल अशी भीती व्यक्त केली जात आहे. दरम्यान पंचांगकर्ते मोहन दाते यांनी याबाबत खुलासा करताना यापूर्वी सन दोन हजार सतरा आणि दोन हजार वीसला देखील मंगळवारीच गणरायाचं विसर्जन झालं होतं. त्यामुळं मंगळवारी विसर्जन करू नये हे शास्त्राला धरून नाही. मंगळवारी सूर्योदयापासून रात्री अकरा वाजेपर्यंत कधीही विसर्जन करू शकता असं पंचांगकर्ते मोहन दाते म्हणाले.
यावर्षी अनंत चतुर्दशीला मंगळवार आहे आणि त्या दिवशी आपल्या सगळ्या सार्वजनिक किंवा घरगुती गणपतीचंही विसर्जन आपण त्या दिवशी करतो. अनेकांच्या मनात अशी शंका येते की मंगळवार हा गणपतीचा वार आहे तर त्या दिवशी आपण विसर्जन करू नये, पण शास्त्रामध्ये असं कुठेही सांगितलेलं नाही आहे. कोणतेही नक्षत्र असू दे, कोणतेही वार, कोणताही वार असू दे, आपण ज्याप्रमाणे जे ज्येष्ठा गौरींचं विसर्जन करतो त्याप्रमाणेच गणपतीचं सुद्धा आपण मंगळवारी विसर्जन करू शकतो. हे ह्या वर्षी झालं असं नाही आहे. हे पूर्वी एक सप्टेंबर दोन हजार वीसला आणि पाच सप्टेंबर दोन हजार सतराला असं यापूर्वी आलेलं होतं. त्याच्याही पूर्वी अनेक वेळेला मंगळवारी अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जन झालेलं आहे. त्यामुळे मंगळवारी गणपती विसर्जन केलं तर संकट येतील अशी काही अफवा पसरवली जाते किंवा गैरसमजूत आहे, तर त्या लोकांनी मनातून काढून टाकावी. त्याचा म वाराचा आणि गणपती विसर्जनाचा कुठलाही संबंध नाही आहे. तेव्हा आपण दरवर्षीप्रमाणे अनंत चतुर्दशीला सकाळी सूर्योदयापासून रात्री नऊ दहा अकरा वाजेपर्यंत आपण आपल्या सोयीने कधीही गणपती विसर्जन करू शकतो.